किल्ले सुधागड. मित्रांनो, सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव. पूर्वी या गडाला भोरप असेही म्हणत. पुढे शिवछत्रपतींचा पदस्पर्श झाला आणि या गडाचे नाव सुधागड ठेवले गेले. या गडावर जाण्यासाठी तीन प्रमुख वाटा आहेत. सुधागड हा मुंबईपासून 120 तर पुणेपासून 115 किलोमीटरवर आहे. गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाच्छापूर या गावातच छत्रपती संभाजीराजे व औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर यांची भेट झाली होती.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनावणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजही आपण निघालो आहे एका नवीन गडाची माहिती घ्यायला आणि आपण त्याचबरोबर इथे नाईट कॅम्पिंग पण करणार आहोत. तर हा जो गड आहे ह्या गडाचं नाव आहे सुधागड. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या सुंदर गडाचा इतिहास आणि चालू करा आपला ट्रेक. मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत दर्यागाव या बेस विलेजमध्ये. तर मित्रांनो, ह्या गावाचा उल्लेख गुगल मॅपवर कुठेही नाही आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर गुगल मॅपवरती हे गाव ठाकूरवाडी म्हणून दाखवतं. तर तुम्ही जेव्हा गुगल मॅपच्या साहाय्याने त्याच्या एंड पॉईंट, या गडाच्या एंड पॉईंटपर्यंत पोहोचाल, त्याच्यानंतर तुम्हाला दर्या गावाबद्दल तुम्हाला लोकल्समध्ये विचारावं लागेल आणि तिथूनच तुम्हाला पुढे यायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या दर्या गावातून आपला ट्रेक सुरू झालेला आहे.
आपल्याला हा गड सर करायला कमीत कमी 1.5 ते 2 तास लागणार आहेत, कारण की आपण शूट करत जाणार आहे तर थोडा वेळ लागेल. आणि हा जो गड आहे आपण हा शिडी मार्गे करत आहोत. दुपारचे 3 वाजले आहेत, खूप असं प्रचंड ऊन आहे आणि आता आम्ही ट्रेक चालू केलेला आहे. तर जास्त ऊन असल्याकारणाने आम्ही काय पटापट जाणार नाही आहोत, हळूहळू सावलीत बसत जाणार आहोत. अजून आम्हाला जेवायचं आहे, कारण की आम्ही नाश्ता खूप लेट केला असल्याकारणाने जेवण आम्ही पार्सल घेतलेलं आहे. हे बघा. हां, आणि मी एक गोष्ट सांगायचं विसरलो, तर माझ्यासोबत निकिता पण आहे, पण ती सध्या कॅमेऱ्यात येत नाही, <laughs> ती माझ्या मागे मागे लपती आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला हे विरगळी इकडे पाहायला मिळत आहेत. 3-4 विरगळी आहेत इकडे. मित्रांनो, आपल्याला पहिली शिडी इकडे लागलेली आहे. आता आपण तिकडे पोहोचणारच आहोत. एक टप्पा बाकी आहे फक्त छोटासा, आणि तिथे आपण पोहोचणार आहोत. पूर्वी या शिड्या इकडे नव्हत्या, इकडून तुम्हाला क्लाइंब करून जायला लागायचं. त्याच्यानंतर वन विभागाकडून या शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे इकडे आपल्याला दुसरी शिडी लागलेली आहे. तर आता ही आपण पार करणार आहोत. हे बघा मित्रांनो, ही होती पहिली जुनी शिडी. ती कालांतराने खराब झाली असल्या कारणाने वन विभागाने हे रेलिंग्स इकडे लावलेले आहेत, या शिड्या इकडे लावलेल्या आहेत. मित्रांनो, त्या 2 शिड्या वर चढून आल्यानंतर आम्ही या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेण्यासाठी थांबलो आहोत. आपण जवळजवळ अर्धा टप्पा या गडाचा पार केलेला आहे. तर मित्रांनो, या इकडे तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ह्या गडाला पहिले भोरप या नावाने ओळखलं जायचं, कारण ह्या गडावरती भोराई देवीचं मंदिर आहे. तर त्याच देवीच्या नावाचा अपभ्रंश होऊन या गडाचं नाव भोरप असं ठेवण्यात आलं होतं. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या गडाचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप या नावावरून सुधागड असं ठेवण्यात आलं. मित्रांनो, हा जो ढासळलेला भाग आहे आणि हा जो भाग बघताय आणि खाली काही तासलेले दगड, यावरून असं वाटतं की इथे कदाचित एक दरवाजा असावा जो कालांतराने ढासळलेला आहे.
हे बघा, हे काही अवशेष दरवाजा असल्याचे. तर मित्रांनो, फायनली आपण गडावरती पोहोचलेलो आहोत आणि इथे जो पहिला लागला आहे तो आपल्याला चिलखती बुरुज लागलेला आहे. तो तिकडे खाली आहे, तिथेच ती चोर वाट आहे जी खालच्या बुरुजापर्यंत जाते, ते आपण बघणार आहोत. पण सध्या आपण पहिले जाणार आहोत मंदिराकडे, तिथे आपल्याला रात्री टेंट लावायचा आहे. तर चला मित्रांनो, सनसेट बघून झाल्यावर आम्ही ह्या वाड्याकडे आलेलो आहे. जर तुम्हाला दिसत असेल तर, कारण की अंधार पडायला लागलेला आहे बऱ्यापैकी. सुप्रभात मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे सुधागडावरती. काल रात्री आम्ही राजवाड्याकडून पुढे या भोराई माता मंदिराकडे आलेलो आणि इथेच आम्ही बाजूला या साईडला टेंट लावलेला. जसा तो टेंट लागला तसाच आपला इथे बाजूला टेंट लागलेला. काल आमच्या दोन्ही मोबाईलची बॅटरी पूर्ण डिस्चार्ज झाल्या कारणाने आम्हाला काहीच रेकॉर्ड करता आलेलं नाही आहे. काल रात्रीचे जे काय आम्ही ॲक्टिव्हिटीज केल्या, जेवलो, टेंट लावला, त्याच्यानंतर पाणी भरायला आपल्याला पाण्याच्या टाक्याकडे जावं लागतं. आम्ही ज्या काही ॲक्टिव्हिटीज केल्या त्या आम्हाला काहीच रेकॉर्ड करता आलेलं नाही. पण सकाळी देवीच्या कृपेने आम्हाला गाभाऱ्यात चार्जिंग पॉईंट भेटला आणि त्याच्यामुळे आम्ही मोबाईल चार्ज करू शकलो आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये मी मंदिर दाखवतो आणि तसंच आपण आता पुढे पूर्ण गड फिरणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, हे बघा, सुंदर असं मंदिर आहे. इथे आपण रात्री स्टे पण करू शकतो. मंदिर पूर्ण वेळ ओपनच असतं, फक्त त्याचा दरवाजा बाहेरून लावलेला असतो, तो आपल्याला ओपन करून आतमध्ये यायचं असतं. आणि हा गाभारा आहे. याआधी पहिले आपण इथला दिवा लावूया, आतला लाईट. खूप सुंदर असं मंदिर आहे. मी गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. सुंदर असा भोराई मातेचं गाव मंदिर आणि सुंदर अशी प्रतिमा आहे इकडे.
मित्रांनो, अशा खूप साऱ्या विरगळी इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही बघत असाल तर तिकडे पुढे त्या साईडला, त्या साईडला असे बऱ्याचशा विरगळी आणि वीरांच्या समाध्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि समोर असणारा हा विजयस्तंभ. हे बघा मित्रांनो, इथे अशा विरगळी, अशा समाधीस्थानं बरेच आपल्याला बघायला मिळतात ह्या मंदिराच्या अवतीभोवती. आणि जर तुम्ही समोर बघाल तर आपल्याला तैलबैला हा किल्ला बघायला, हा गड बघायला मिळतोय. आणि तसंच त्याच्या ह्या बाजूला आपल्याला घनगड बघायला मिळतोय. तर असे दोन गड इकडून बघायला मिळतात. मित्रांनो, सुधागड हा ऐतिहासिक इतिहासामध्ये ह्याचं एक उत्तम स्थान होतं, कारण की सुधागडावरनं पूर्ण ताम्हिणी घाटावर नजर ठेवता येत होती. पूर्ण ताम्हिणी घाट इकडनं दिसतो, त्यामुळे तो घाटमार्गावर नजर ठेवण्यासाठी हा एक उत्तम गड होता. मित्रांनो, जसं विरगळ हे वीराचं स्मारक म्हणून ओळखलं जातं, तसंच एक विरगळ आपल्याला इथे बघायला मिळते. ही जी विरगळ दिसते आपल्याला, तर ही विरगळ ज्या महिला सती जायच्या त्यांच्यासाठी ही विरगळ बनवली जायची, म्हणूनच या विरगळीला सतीची विरगळ असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण आपलं गड फिरायला चालू करणार आहेत. पहिलं प्रथम आपलं झालेलं आहे भोराई देवीचं मंदिर. ह्याच्यानंतरच आपण आता पुढे मंदिरं तसेच चोर दरवाजे हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हे जे अवशेष आपल्याला दिसत आहेत ते कदाचित धान्य कोठारं असू शकतात. तर मी याच्यावर कन्फर्म नाही आहे, पण कदाचित ही धान्य कोठारच असू शकतात. ते एक आपल्याला मंदिर बघायला मिळतं आहे. हे इतकंच मंदिर आहे. मी तुम्हाला आतमध्ये झूम करून दाखवतो. आतमधले एवढं काही क्लिअर दिसत नाही आहे. ही अशी प्रतिमा आहे इकडे. मित्रांनो, आपण ह्या बाजूनी मंदिराच्या साईडनी खाली आलोय आणि आता चाललोय चोर दिंडी तटबंदीकडे. तर मित्रांनो, आपण ह्या साईडनी खाली आलोय आणि इकडे आल्यानंतर पहिल्यांदा पाण्याचं टाकं लागलेलं आहे आपल्याला. आणि इथूनच हा आपल्याला बघायचा आहे, हा जो चोर तटबंदी आहे हीच आहे. आणि समोर तो आपल्याला दिसतोय तो बुरुज. इथून आपण पुढे जाऊन बघूया.
बघा, अशी पूर्ण तटबंदी आहे. या साईडने तुम्ही बघाल तर पूर्ण अशी तटबंदी तिथपर्यंत दिसते आणि ह्या साईडने तिथपर्यंत बराचसा भाग याचा ढासळलेला आहे आणि इथून तोफांद्वारे मारा करता यायचा. मशालीसाठी असलेले हे आपण स्टँड बोलू शकतो त्या काळाचे. आणि अशा प्रकारे ही पूर्ण तटबंदी आहे. पण त्या साईडनी इकडे आलेलो आहे आणि इथे बघा आपल्याला खाली जायला एक वाट दाखवते. हा चोरदिंडी दरवाजा असावा, कारण की जेव्हा गडाला कदाचित वेढा पडला तर आपल्याला जाण्यासाठी किंवा संदेश पोहोचवण्यासाठी आपण ह्या चोर वाट्याने जाऊ शकतो. तर आता आपण इकडून खाली चाललो आहे, आपण बघूया आपल्याला कुठपर्यंत जाता येतं इथे. इकडून आपण आलो, आता इकडे चाललेलो आहे. तो बघा तिकडे दरवाजा दिसतोय आपल्याला, निकिता उभी आहे तिकडे. तर आपण जाऊया खाली. अंधार आहे. तर अशा प्रकारे आपण इथून खाली चाललोय. हे बघा, खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत आणि किडे मकोडे पण आहेत. बघा आपण इथून बाहेर आलोत आणि ही पूर्ण तटबंदी आहे, म्हणूनच हिला चोर तटबंदी म्हणतात. आता आपण चोरदिंडी तटबंदीकडून पुढे आलोय, वरती आलो परत, आणि आता परत आपल्याला इथे पुढे जायचं आहे या साईडला. इकडे आपल्याला वाडा बघायला मिळणार आहे, तर तो ऐतिहासिक वाडा आपल्याला बघायला जायचा. तर मित्रांनो असा हा वाडा आहे, खूप प्राचीन असा इतिहासकालीन. इकडे आपण स्टे करू शकतो, जसं तुम्ही इथे बघताय इथे काही जण झोपलेले आहेत आणि ह्याला तिथे त्या साईडला दोन खोल्या पण आहेत, आपण तिकडे जाऊन बघूया.
तर मित्रांनो, आपण आता होतो पूर्वेकडच्या भागात. जेव्हा तुम्ही शिडी मार्गे जेव्हा तुम्ही या गडावरती चढाई करता तेव्हा तुम्ही पश्चिमेकडच्या साईडला तुम्ही वरती येता आणि तिकडून तुम्हाला पूर्वेकडच्या साईडला चालत यावं लागतं. तिकडे तुम्हाला येताना तलाव आणि सिद्धेश्वराचं मंदिर लागतं. तिकडून तुम्हाला पुढे चालत यायचं आहे पश्चिमेच्या दिशेला. जर तुम्ही दिवसा प्रवास कराल तर तुम्ही तैलबैला समोर आपल्याला दिसतो, समोर तैलबैला किल्ला, त्या हिशोबाने त्या दिशेच्या मार्गाने तुम्ही येऊन या मंदिराकडे किंवा या वाड्याकडे पोहोचू शकता. तर ते तुम्हाला एक साईन आहे की त्या हिशोबाने तुम्ही पूर्वेकडून पश्चिमेकडे येऊ शकता. आता आपण पूर्वेकडचा भाग बघून झालेला आहे. इथे पुढे एक पाण्याचा टाका आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिकडनंच मग आपण पश्चिमेकडे जाणार आहोत. बघा मित्रांनो, इकडे साईन बोर्ड लावलेला आहे पाण्याचे टाके, पण हे जवळ नाही आहे, आपल्याला खाली उतरून जावं लागणार आहे. तर आता आपण तिकडे जाणार आहोत, तर चला. तर मित्रांनो, असा हा रस्ता, इकडून छोटी पायवाट जाते, आपल्या ह्या पायवाटेने खाली जायचं आहे. अशी छोटीशी पायवाट आहे, आपल्याला पूर्ण खालपर्यंत उतरायचं आहे. आजूबाजूला गर्द झाडी आहे करवंदीची. मित्रांनो, बघताय तुम्ही, अशी गर्द झाडी आपल्याला इकडे लागलेली आहे आणि आपण खाली चाललेलो आहे. जवळजवळ आपल्याला 30-40 फूट खाली उतरायचं आहे, कारण की ते पाण्याचं टाकं खूप खाली आहे. आम्ही इकडे रात्री आलो होतो 10-11च्या दरम्यान, पाणी आपल्याला लागणार होतं, त्यासाठी आमचं पाणी संपलं होतं, तर ते पाणी घ्यायला आम्ही इकडे आलो होतो. पण खूप स्वच्छ पाणी आहे, मासे आहेत त्या टाक्यामध्ये, जर बघाल तर सुंदर असं पाणी आहे. तर इथे दोन टाकी आहेत, मी तुम्हाला खाली गेल्यावर दाखवणारच आहे. दोन टाकी आहेत, त्यातलं एक टाकं खूप खोल आहे, तिकडे आपण तिकडून पाणी नाही घेऊ शकत, पण दुसरं जे टाकं आहे त्या टाक्यांमधून आपण पाणी काढू शकतो. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, हे इथे सुंदर असं पाण्याचं टाकं आहे. इथलं पाणी जरा अशुद्ध दिसतंय, पण हे अजून एक पाण्याचं टाकं आहे ह्या साईडला. इकडे तुम्हाला फलक बघायला मिळेल आणि ह्या साईडला पाण्याचं टाकं आहे. वरून जरी ते असं दिसलं की खराब आहे, पण ते चांगलं पाणी आहे, कारण की त्याच्या आतमध्ये मासे आणि ज्या पाण्यामध्ये आपण मासे असतात ते पाणी नक्कीच चांगलं असतं, कारण मासे ते जीवजंतू सगळे खातात त्या पाण्यातले. तर चला आपण इथलं पाणी भरून घेऊया.
हे बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे. मित्रांनो, हा रस्ता आणि ही झाडी दिवसा एवढी सुंदर वाटत आहे, पण रात्रीच ही खूप भयान वाटत होती. कुट्ट काळा अंधार आणि त्या अंधारातनं आम्ही टॉर्च घेऊन खाली उतरत होतो. पण काय हरकत नाही, पाणी तर मिळालं. पाणी घेऊन आम्ही वरती गेलो. ते पाणी संपलं. आता परत 2 बॉटल पाणी घेतलं, कारण आपल्याला अजून गड फिरायचं आहे, खाली उतरायचं आहे, तर आपल्याला पाणी लागेलच ना. तर मित्रांनो, तो बघा, तो समोर जो दिसतोय तो आहे तैलबैला. आपल्याला त्या दिशेने म्हणजेच पूर्वेच्या दिशेने चालत जायचं आहे. तेव्हा ते भोराई मातेचं मंदिर, तो राजवाडा, परत ती तटबंदी, चोरदिंडी तटबंदी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या साईडला बघायला मिळणार आहेत. आणि आपण ह्या साईडनी गड चढतो आणि ह्या साईडनी चालत येऊन पुढे मग आपल्याला तिकडे तलाव आणि सिद्धेश्वर मंदिर बघायला मिळणार आहे. तर आता ते बघायला चाललो आहे. चला बघा मित्रांनो, इकडे साईनबोर्ड लावलेला आहे. इथे पहिल्यांदा लागणार आहे आपल्याला महादेवाचं मंदिर, त्याच्यामागे कमळ तळं आणि तिथेच पुढे आपल्याला सिद्धेश्वराचं मंदिर लागणार आहे. चला, असं आहे हे कमळ तलाव. मित्रांनो, आपण आलो आहेत आता सिद्धेश्वर मंदिराकडे. हे बघा, मंदिराच्या समोरच आपल्याला हा नंदी पाहायला मिळतोय आणि इथे सुंदर असं सिद्धेश्वर मंदिरामध्ये महादेवाची पिंड बघायला मिळते. समोर गणपती बाप्पा. मित्रांनो, या दिशेला आहे चिलखती बुरुज पूर्वेकडील. हा बघा मित्रांनो, हा आहे समोरचा चिलखती बुरुज पूर्वेकडील. या साईडला तटबंदी दिसते आणि हा आपण बुरुजाच्या खालून बरोबर फिरतोय फेरा, आणि हा वरती असा बुरुज. तर मित्रांनो, आपण आलो आहेत आता चिलखती बुरुजाकडे आणि इथेच तो जो आहे तो तुम्हाला सांगितलेला ही चोर वाट ही या साईडला आहे. आपण आता खाली जाणार आहोत. बघूया चोर वाट.
एकदम निमुळती होत चालली आहे ती, एकदम बारीक होत चालली आहे. मग हळूहळू खाली चाललंय. मला वाटत नाही इथून आपली बॅग निघेल, पण आपण ट्राय करूया. बघा इकडनं बॅग तर निघणं मुश्किल आहे, आपणच एकदम मुश्किलने निघू शकतो इकडनं. तर आपण इकडनं पलीकडे जाणार आहोत. खूप बारीक आहे, मला जरा बसूनच जावं लागणार आहे. हे बघा किती छोटं होल येते आणि इथून आपण बाहेर पडलो आहोत या साईडला. इथून मग आपण या शिड्यावरून आपण डायरेक्ट इथे पोचतोय या दरवाजाकडे. जर समजा गडाला वेढा पडला तर त्या टायमाला इकडून निसटता येण्यासारखं किंवा इथून निसटून संदेश देण्यासाठी किंवा कुठल्याही कामासाठी इकडनं जाता येऊ शकत होतं. अशा बऱ्याचशा चोरवाटा प्रत्येक गडावर आपल्याला बघायला मिळतात. या वाटेच्या आपल्याला पायरींवरती हे सुंदर असे शिल्प बघायला मिळतंय. तर फायनली मित्रांनो आपला सुंदर असा सुधागड फिरून झालेला आहे. काल रात्री कॅम्पिंगला खूप मजा आली. सगळी आम्हाला रेकॉर्ड करायची होती, पण बॅटरी ड्रेन झाल्यामुळे दोन्ही मोबाईलच्या बॅटरी ड्रेन होत्या, त्यामुळे आम्हाला काहीच करता आलेलं नाही. पण सकाळी देवीच्या कृपेने आम्हाला हा मोबाईल चार्ज करता आला, त्यामुळे आपला पुढचा ब्लॉग आणि पुढचे जे सुंदर सुंदर दृश्य आपण जे बघितले ते कॅप्चर करता आले. तर कसं वाटलं तुला?
मस्त.
खूप मजा आली आणि कॅम्पिंगला पण खूप मजा आली, गड फिरायला पण खूप मजा आली. खूप चांगले चांगले म्हणजे मंदिरं झाले, अवशेष झाले, इथे बघण्यासारखं भरपूर आहे. तर नक्की एकदा येऊन इथे व्हिजिट द्या. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.